maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महेश लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 21 मध्ये भव्य रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले आशा राकेश सौदाई यांनी भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 21 मध्ये भव्य रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिरात मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवत रक्तदान केले. नेत्र तपासणी दरम्यान ज्या रुग्णांना चष्म्याची आवश्यकता असल्याचं निदान झालं, त्या सगळ्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी प्रभाग क्रमांक 21 मधून नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या आशा राकेश सौदाई यांनी हा उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली असल्याची प्रशंसा होते आहे. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून रक्तदान आणि आरोग्य तपासणीची ही मोहीम यशस्वी ठरली आहे.
नमस्कार, मी अनिता वाळुंजकर, मंडलाध्यक्ष. आज आपण या 21 वॉर्ड क्रमांकमध्ये आशाताई सौदाई यांनी कार्यक्रम घेतला आपल्या दादांच्या वाढदिवसानिमित्त. महेश दादा लांडगे यांचा वाढदिवसानिमित्त डोळ्यांचं शिबिर, रक्तदान आणि मोफत चष्मे आणि त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन हे पण आपण करून देणार आहे. असाच आम्हाला सहकार्य सगळ्यांचं लाभावा एवढीच विनंती.
आज आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या या प्रभागाच्या नेत्या आशाताई सौदाई यांच्या माध्यमातून दादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदूचं ऑपरेशनचं ही हा या ठिकाणी आरोग्य सप्ताह चालू केलेला आहे आणि या ठिकाणी बहुतांश नागरिकांनी लाभ घेत आहेत. मी पिंपरी दापोडी मंडळाच्या वतीने आमदार महेशदादा लांडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे ते आशाताई सौदाई यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि त्यानंतर पहिलाच जो रक्तदान शिबिर असेल, त्याचबरोबर मोफत आरोग्य शिबिर असेल, या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि या रक्तदान शिबिराला, मोफत आरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणे नागरिकांनी प्रतिसाद दिल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.